सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या पोषण ट्रॅकर प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या प्रशिक्षण व्हिडिओचा विषय आहे F R S प्रक्रियेमध्ये जे आपले व्हेरीफाईड झालेले फोटो आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं बदल करायचा. हा बदल करण्याचा उद्देश असा आहे की बऱ्याचदा आपल्या सगळ्यांकडून एक समस्या आमच्यापर्यंत पोहोचवली जाते की टी एच आर प्रदान करत असताना आम्ही त्याच व्यक्तीचा फोटो काढत असून देखील तो फोटो मॅच होत नाही आहे. आता अंगणवाडी सेविकांनी आधीचे जे फोटो काढलेले आहेत त्यामध्ये असं निदर्शनास येतं की फोटो काढत असताना एकतर पूर्ण शरीराचा फोटो काढलेला आहे, अन्यथा चेहरा अस्पष्ट आहे अशा पद्धतीने फोटो काढलेला आहे, अन्यथा चेहऱ्यावरती खूप अंधार आहे किंवा जास्त प्रकाश आहे अशा ठिकाणी फोटो काढलेला आहे. त्यामुळं तशा परिस्थितीमध्ये तो फोटो आधीच व्हेरीफाईड झालेला आहे आणि व्हेरीफाईड झालेला असल्या कारणानं पूर्वी तुम्हाला त्यामध्ये बदल करण्याचा पर्याय उपलब्ध नव्हता आणि त्यामुळं जेव्हा तुम्ही टी एच आर प्रदान करण्यास जात होता आणि संबंधित व्यक्ती यांचा फोटो काढत होता तेव्हा तुम्हाला तो फोटो आधीच्या व्हेरीफाईड झालेल्या फोटोसोबत मॅच होत नाही असा त्या ठिकाणी मॅसेज होता आणि त्याच्यामुळं चेहरा प्रमाणीकरण प्रक्रियेद्वारे टी एच आर प्रदान करत असताना अडचण निर्माण होती. म्हणून आत्ता आपल्याला चोवीस पॉईंट एक या आवृत्तीमध्ये आधी चेहरा व्हेरीफाईड जरी झालेला असेल तरीसुद्धा त्याच्यामध्ये बदल करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पहिल्यांदा आपण डेली ट्रॅकिंग मॉड्यूलमध्ये जाऊन हे बघणार आहोत की व्हेरीफाईड म्हणजे काय, चेहरा व्हेरीफाईड असणं म्हणजे काय. तर आत्ता आपण डेली ट्रॅकिंग मॉड्यूलमध्ये जाऊ. तिथं गेल्यानंतर यामध्ये डेटा लोड होण्यासाठी काही सेकंदांचा अवधी लागू शकतो. डेटा लोड होईपर्यंत या ठिकाणी आपल्याला वाट पाहायची आहे. पूर्ण डेटा लोड झाल्यानंतर तुम्हाला T H R S C M यादीला क्लिक करायचं आहे. आता इथं आपण प्रेग्नंट वुमन कॅटेगरीमध्ये जाऊ, त्याच्या आरोवरती मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर सर्व संबंधित लाभार्थी यांची यादी तुमच्यासमोर ओपन होईल. कुठल्या एका लाभार्थीच्या नावासमोरील टी एच आर बटनाला मी क्लिक करेल, ज्यांचा चेहरा आधीच व्हेरीफाईड झालेला आहे अशांच्या नावासमोर. तर टी एच आर बटनाला मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या पेजवरती मी येईल. आता इथं बघू शकता तुम्ही की इथं व्हेरीफाईड लिहिलेलं आहे आणि या सर्कलमध्ये एक फोटो दिलेला आहे. आता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, प्रायव्हसीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मी हा चेहरा ब्लर केलेला आहे, त्यामुळे हा स्पष्ट चेहरा तुम्हाला या ठिकाणी दिसत नसेल, पण याच्यामध्ये एक चेहरा आहे. आपल्याला अपेक्षित असं आहे की या ठिकाणी चेहराच असावा.
आता या सर्कलमध्ये की या वर्तुळामध्ये आपल्याला जो चेहरा दिसत आहे हा चेहरा स्पष्ट असलावा असावा. त्यानंतर शरीराचा त्यामध्ये कमीत कमी भाग असेल आणि फक्त चेहरा कव्हर झालेला असेल तर उत्तमच. चेहऱ्यावरती जास्त प्रकाश नसावा, जास्त अंधार नसावा आणि पूर्ण शरीराचा फोटो या ठिकाणी नसावा. बहुधा बऱ्याच अंगणवाडी सेविकांनी या ठिकाणी पूर्ण शरीराचा फोटो काढलेला आहे किंवा आणि तो व्हेरीफाईड झालेला आहे. जसं मी मगाशी बोललो, जास्त अंधार असेल, जास्त प्रकाश असेल, चेहरा अस्पष्ट असेल, असे फोटो काढलेले आहेत आणि ते व्हेरीफाईड झालेले आहेत. असे अशा परिस्थितीमध्ये जर तो फोटो व्हेरीफाईड झालेला असेल आणि आत्ता मी जर इथं जे तुम्हाला फेस व्हेरिफिकेशनचा हा पर्याय दिसत आहे याला क्लिक करून जर मी आत्ता टी एच आर देण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी टी एच आर प्रदान करता येणार नाही, कारण मी काढलेला फोटो या पूर्वीच्या व्हेरीफाईड झालेल्या फोटोसोबत मॅच होणार नाही, कारण आधीचा जो व्हेरीफाईड झालेला फोटो आहे तो व्यवस्थित नाही आहे जसं मी बोललो. त्यामुळे आत्ता आपल्याला या व्हेरीफाईड झालेल्या फोटोमध्ये बदल करायचा आहे. आत्ता मला नवीन फोटो काढायचा आहे योग्य पद्धतीने आणि योग्य व्यक्तीचा, आणि तो व्हेरीफाईड करून मग नंतर मला संबंधित लाभार्थी यांना टी एच आर प्रदान करायचा आहे. मग आत्ता हा फोटो जर मला बदलायचा असेल तर काय करावं लागेल, मला या लाभार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये जाऊन हा फो फोटो बदल करण्याची सुविधा जी आहे ते चोवीस पॉईंट एक या आवृत्तीपासून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर तुमच्याकडे जर चोवीस पॉईंट एक ही आवृत्ती असेल तर तुमच्याकडे तो पर्याय उपलब्ध असेल, तुम्ही फोटोमध्ये बदल करू शकता. आता आपण जाऊया लाभार्थी यादीमध्ये, मी मागे जातो आणि इथं बेनिफिशरीजमध्ये जाऊन मी एक सहा महिने ते तीन वर्षाच्या मुलांमध्ये मुलांची यादी ओपन करतो. याच्यामधील एक लाभार्थी आहे, त्याच्या प्रोफाईलमध्ये जाऊन आपण त्याचा फोटो बदल करून बघूया. आता मी लाभार्थ्याचं नाव या ठिकाणी सर्च करतो. सर्च केल्यानंतर त्या लाभार्थ्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. प्रायव्हसीच्या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी हे नाव ब्लर केलेलं आहे. आत्ता मला या लाभार्थ्याच्या नावावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. नावाला क्लिक केल्यानंतर लाभार्थ्याची प्रोफाईल कार्ड ओपन होईल. याला आपण प्रोफाईल कार्ड म्हणतो. इथं तुम्ही बघू पण शकता की वरती प्रोफाईल असं लिहिलेलं आहे, बरोबर, म्हणून आपण याला प्रोफाईल कार्ड म्हणतो. आता इथं या लाभार्थ्याची ई के वाय सी पण झालेली तुम्हाला दिसते, फेस व्हेरिफिकेशन पण झालेलं दिसते, जे मगाशी आपण डेली ट्रॅकिंग मॉड्यूलमध्ये बघितलं पण की या लाभार्थ्याच्या चेहऱ्याचे प्रमाणीकरण म्हणजे चेहरा व्हेरीफाईड झालेला आहे, ते इथं पण आपल्याला त्याची स्थिती दिसत आहे. परंतु यासमोर तुम्हाला रिकॅप्चर फेस म्हणजे चेहरा पुन्हा फोटो काढा हा एक पर्याय दिलेला आहे. म्हणजे आधीचा फोटो जर तुमचा व्हेरीफाईड झालेला व्यवस्थित नसेल, योग्य पद्धतीने तुम्ही काढलेला नसेल, तर तुम्हाला आत्ता या ठिकाणून रिकॅप्चर फेसच्या माध्यमातून पुन्हा फोटो काढण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आत्ता आपण ही प्रक्रिया पूर्ण करून बघूया.
मी काय करतो की रिकॅप्चर फेस या पर्यायावरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही एक संमती द्यावी लागेल. खाली दिलेल्या ॲक्सेप्ट बटनावर तुम्हाला स्वीकारा बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं त्यांची ई के वाय सी already झालेली आहे, त्यामुळे आधारवर जो फोटो असेल तो दर्शविला जाईल आणि सांगितलं जाईल की तुम्हाला बाबा या व्यक्तीचा फोटो काढायचा आहे, या व्यक्तीचा जो आधारचा फोटो दिसतोय या व्यक्तीचा तुम्हाला आता फोटो काढायचा आहे. आणि काही तुम्हाला इथं इन्स्ट्रक्शन दिले आहेत की फोटो कसा काढावा. जसं मी सांगितलं की बाबा इथं चेहऱ्याच्या अर्ध्या भागावरती जास्त प्रकाश दिसतोय, इथं जास्त अंधार दिसतोय आणि हा व्यवस्थित चेहरा आहे, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला फोटो काढायचा आहे. तुम्हाला जर याच्या संबंधी मार्गदर्शक सूचना हवे ऐकायच्या असतील तर इथं ऑडिओ दिलेला आहे, या प्ले बटनाला क्लिक करून तुम्ही ऐकू शकता आणि त्या पद्धतीनं व्यवस्थित फोटो काढून घेऊ शकता. आता मला हे सगळं कळलेलं आहे की कशा पद्धतीनं फोटो काढायचा आणि कुणाचा काढायचा, त्यामुळं मी खाली दिलेल्या या कॅप्चर फेस या बटनावर क्लिक करतो. कॅप्चर फेसला क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलचा कॅमेरा ओपन होईल. कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला त्या संबंधित व्यक्तीचा फक्त चेहरा चेहरा दिसेल, शरीराचा कमीत कमी भाग दिसेल अशा पद्धतीनं फोटो काढायचा आहे. शक्यतो फक्त चेहऱ्याचा फोटो काढायचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. आता मी एकदा माझा फोटो काढून घेतो. आता इथं तुम्ही बघत असाल की विदिन अन सेकंद इथं प्रोसेसिंग इमेज म्हणजे तुमच्या फोटोवरती प्रक्रिया होत आहे असा मेसेज या ठिकाणी या वर्तुळामध्ये तुम्हाला दिसत असेल. आणि काही सेकंदामध्ये मला हा फोटो जो काढलेला आहे मी आता सध्या हा दाखवला जाईल. इथं तुम्ही बघू शकता की जो मी सद्यस्थितीत काढलेला फोटो आहे तो फोटो या ठिकाणी या ठिकाणी दिसत आहे आणि माझा आधारवरचा फोटो या ठिकाणी दर्शवला जात आहे आणि मला सांगितलं जात आहे की बाबा हे दोन्ही व्यक्ती एकच आहे का बघा, आणि जर एकच असेल तर खाली दिलेल्या या व्हेरीफाय फोटो बटनाचा उपयोग करून सत्यापित करा, व्हेरीफाय करा. कारण मला व्हेरीफायच करायचा आहे, कारण आधीचा व्हेरीफाईड झालेला फोटो मला आता बदलायचा आहे आणि जो मी आत्ता लेटेस्ट फोटो काढलेला आहे याला मला व्हेरीफाईड करायचा आहे, जेणेकरून टी एच आर प्रदान करत असताना मी जो फोटो काढणार आहे याच व्यक्तीचा तो मॅच झाला पाहिजे याच्या व्हेरीफाईड झालेल्या फोटोसोबत, आताही आणि यानंतरही. ठीक आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की आत्ता काढलेला फोटो देखील व्यवस्थित आलेला नाही तर तुमच्याकडे हा रिकॅप्चर फोटो म्हणून पुन्हा ऑप्शन आहे, तुम्ही पुन्हा याला क्लिक करून पुन्हा एकदा फोटो काढू शकता, एकदा म्हणजे अनेक वेळा काढू शकता. जोपर्यंत तुम्हाला खात्री होत नाही की बाबा मी काढलेला फोटो व्यवस्थित आहे तोपर्यंत तुम्ही रिकॅप्चर फोटोचा उपयोग करून फोटो काढू शकता. आत्ता मला खात्री झालेली आहे आणि मला जे फोटो समोर दिसत आहे माझ्या योग्य फोटो दिसत आहे, व्यवस्थित आहे, स्पष्ट आहे, त्यामुळे मी व्हेरीफाय बटनावरती या ठिकाणी क्लिक करतो. व्हेरीफाय बटनाला क्लिक केल्यानंतर माझ्या फोटोच्या व्हेरिफिकेशन प्रक्रियेवर काम केलं जाईल. इथं तुम्ही बघू शकता की माझा जो फोटो आहे तो ई के वाय सीच्या डेटाबेससोबत व्हेरीफाय केला जात आहे. E K Y C database म्हणजे माझ्या आधारच्या फोटोसोबत व्हेरीफाय या ठिकाणी केला जात आहे. इथं हे तीन सेकंद दोन सेकंद इथं टायमिंग तुम्हाला दाखवलं जात आहे आणि इथं तुम्ही बघू शकता की आता फेस व्हेरिफिकेशन सक्सेसफुल असा मेसेज देखील या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे मी आत्ता जो फोटो काढलेला आहे तो माझ्या आधारच्या फोटोसोबत मॅच केलेला आहे. आत्ता इथं हा जो माझा फेस व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झालेला आहे या चेहऱ्याची तुलना मला टी एच आरच्या प्रक्रियेमध्ये म्हणजे टी एच आर प्रदान करत असताना काढलेल्या फोटोसोबत जर मॅच करायचा असेल तर मला एक दिवस थांबावं लागेल. म्हणजे मी आज फेस व्हेरिफिकेशन केलं आहे, हे मला टी एच आर मॉड्यूलमध्ये दिसण्यासाठी म्हणजे डेली ट्रॅकिंगमध्ये दिसण्यासाठी चोवीस तासाचा कालावधी लागू शकतो. त्यामुळं आज जर आपण फोटोमध्ये बदल केलेला असेल तर टी एच आर उद्या द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला आत्ता अपडेट केलेला फोटो दुसऱ्या दिवशी टी एच आरच्या मॉड्यूलमध्ये दिसेल आणि तुम्ही काढलेला फोटो त्या फोटोसोबत मॅच होईल. तर एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. पुन्हा रिपीट करतो, जर तुम्ही व्हेरीफाईड झालेला फोटोमध्ये बदल केलेला असेल, नवीन फोटो काढून त्याला सत्यापित किंवा व्हेरीफाईड केलेला असेल तर त्या डेली ट्रॅकिंग या मॉड्यूलमध्ये टी एच आर प्रदान करत असताना फोटो बदलण्यासाठी एक दिवसाचा अवधी लागू शकतो, कालावधी लागू शकतो. त्यामुळं आज जर फोटोमध्ये बदल केलेला असेल तर टी एच आर आपण उद्या प्रदान करावा, जेणेकरून चेहरा प्रमाणीकरणाद्वारे टी एच आर प्रदान करण्यास आपणास कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. तर अशा पद्धतीनं कुणाचाही चुकीच्या पद्धतीनं काढलेला फोटो व्हेरीफाईड झालेला असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बदल करू शकता आणि आत्ता सुस्थितीत योग्य पद्धतीनं स्पष्ट प्र स्पष्ट फोटो काढून त्याला तुम्ही सत्यापित करून घेऊ शकता, जेणेकरून यानंतर यापुढे चेहरा प्रमाणीकरण प्रक्रियेद्वारे टी एच आर प्रदान करण्यास तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. तो अपेक्षा आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्णतः कळले असेल की रिकॅप्चर फेस किंवा पुन्हा फोटो काढा या पर्यायाचा वापर तुम्हाला केव्हा आणि कशा पद्धतीने करायचा आहे. म्हणजे तो पर्याय दिलेला आहे म्हणजे तुमचा फोटो व्हेरीफाईड झालेला नाही असा त्याचा अर्थ होत नाही. व्हेरीफाईड झालेला चुकीचा असेल तो बदलण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी तो पर्याय दिलेला आहे. तर प्रत्येक लाभार्थ्याचा तुम्हाला करायची गरज नाही. ज्यांचा चेहरा टी एच आर प्रदान करत असताना मॅच होत नसेल, कारण तुमचा आधीचा व्हेरीफाईड झालेला फोटो व्यवस्थित नसेल, तर तुम्हाला या प्रक्रियेचा उपयोग करून त्या फोटोमध्ये बदल करायचा आहे आणि आत्ताचा व्यवस्थित स्पष्ट फोटो तुम्हाला अद्ययावत करून घेऊन व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ही सर्व प्रक्रिया कळलेली असेल आणि याचा उपयोग नक्कीच तुम्हाला चेहरा प्रमाणीकरणाद्वारे टी एच आर प्रदान करत असताना होईल. आणि जी अडचण तुम्हाला चेहरा प्रमाणीकरण प्रक्रियेद्वारे टी एच आर प्रदान करताना येत होती की चेहरा जुळत नाही, ती अडचण तुमची या प्रक्रियेद्वारे सोडवली जाईल. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जे तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे त्याद्वारे ती प्रक्रिया करून तुम्ही चेहरे बदलून घेऊ शकता किंवा फोटो बदलून घेऊ शकता. धन्यवाद.